श्री स्वामी समर्थ. ही कामे गुप्तपणेच केली पाहिजेत, यश तुमच्याकडे चालत येईल. रोज सकाळी झोपून उठल्यानंतर प्रथम आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्याने त्या दिवशी आपल्या कोणत्याच कामात अडथळा येत नाही. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेत. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडे जातो हे शाश्वत सत्य आहे. प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेल्या पंचमुखी दीपक लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची तीन पाने खाऊन निघावे. असे केल्याने आपल्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. पुढे जाण्याआधी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. सगळ्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील. रोज सकाळी उठल्यानंतर पूजापाठ आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये तीन लवंगा टाकाव्यात. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामामध्ये विजय प्राप्त होतो. कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी घरातून बाहेर पडताना जर आपल्याला असे वाटले असेल की कामात कोणतीही अडचण येऊ नये, तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पाय टाकून बाहेर पडावे. दर शनिवारी आपल्या हाताने एक पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जावे आणि त्यामध्ये मोहरीचे तेल टाकून मारुतीच्या चरणी तो अर्पित करावा. असे केल्याने तुमच्या कामातल्या अडचणी दूर होतात. एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावावा व आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे. असे केल्याने आपले काम यशस्वी होते आणि तो नारळ गणपतीच्या मंदिरात अर्पण करावा. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाखाली लावावा आणि पिंपळाच्या झाडाला सात फेरे मारावे. या उपायाने आपली कामे पूर्ण होतात. प्रत्येक सोमवारी शे शंकराच्या मंदिरात जाऊन भगवान शंकराला दुधाने अभिषेक करावा आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावावा. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे आणि तुळशीला सात वेळा प्रदक्षिणा घालावी. मित्रांनो, वरील कोणतेही उपाय श्रद्धा ठेवून केल्यास तुम्हाला तुमचा चांगलेच प्रत्यय मिळतील, तसेच तुमच्या कामामध्ये यश मिळेल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.